सर्वात पहिले गुड मॉर्निंग सर्वांना, कारण ही कथा मी सकाळी सकाळीच वाचत आहे. तर कथेचं नाव आहे माझी शेवटची कथा. कथा सुरू करण्याच्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी प्रत्येक कथा तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मैत्री जगातील सर्वात सुंदर नातं. एखादी गोष्ट घरच्यांनी सांगितली तर ऐकून न ऐकणारे, मित्रांच्या मनातलेही ओळखतात असे ते मित्रच असतात. असेच आम्ही चौघे मित्र. त्यातला एक म्हणजे अनिल. त्याला माझ्या कथा जाम आवडायच्या. जसा माझा फॅनच होता. पण ही कथा त्याच्या जीवाशी येईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. चला रे, उद्या भेटू. तशीही बरीच रात्र झालीये. पाऊसही नाही तोवर निघूया. हातातील रिकामा झालेला ग्लास समोर ठेवत मांडी घालून बसलेला अनिल म्हणाला आणि समोरच्या प्लेटमधलं चिकनचा एक फोड तोंडात घालत सचिननं त्यांची खेचायला सुरुवात केली. का रे अन्या, फाटली का लेका? नाही रे. तुझ्या तोंडावरूनच दिसतंय तुझी हालत. हा हा हा. तोंड तरी बघ याचं. हसतच सचिनने विजयला टाळी दिली आणि दोघेही खळखळून हसू लागले. त्याच्या पाठीवर थाप मारत विजय म्हणाला, कसला घाबरतोस रे? या संजूला पण कामं नाहीत. कायपण भुताच्या गोष्टी सांगतो आणि अन्याला घाबरवतो. त्याला ऐकायला आवडतात म्हणून तयार करतो रे. आणि आपला रूल काय? मित्रासाठी कायपण. बोलता बोलता मीही बिअरचा एक घोट घशाखाली सरकवला. तसा दारूचा ग्लास हातात घेत सचिननं माझ्याकडे पाहिलं. संज्या, काही कर, पण तुझी स्टोरी एक दिवस आपणच तयार करणार. होय काय? आणि ती कशी? तुझ्या बिअरमध्ये दारू मिक्स करून. तसे ते तिघेही हसू लागले. तशी हातातली बिअर बाजूला ठेवत मी म्हटलं, हो का? बघशील. ए, वाद नको, पण तुम्हाला खरं सांगू का? आज सांगितलेली स्टोरी पण मस्त होती रे. म्हणजे तो सुनसान वाटेवरून जाणारा मुलगा, एक जीवघेणी किंकाळी ऐकू येते. त्या सुनसान वाटेवरून जाणारा मुलगा, एक जीवघेणी किंकाळी ऐकू येते. मग त्या मुलाला रात्री रस्त्यावर बाई धावताना दिसते. मग तिच्यामागे तो जातो. मग विहिरीवरचे ते चिंचेचं झाड, ती विहिरीत पडते आणि त्यालाही विहिरीत खेचते. मस्त रे. अनिलच्या चेहऱ्यावर उत्सुकता दिसत होती. काय घंटा मस्त होती? विजय जरा तिरकसपणे म्हणाला. नाहीतर काय, कायपण म्हणजे अशी भूतं कधी विहिरीत असतात का? उगाचच कायपण. सचिन, तुला लय माहिती आहे रे. पण खरंच असं असतं का? म्हणजे चिंचेच्या वडाच्या झाडावर, विहिरीवर अशा शक्ती असतात? अन्या, तू गोष्ट सांग म्हणालास, मी विचार केला, मग तयार केली, मग सांगितली. ती एवढी सिरियस घेऊ नकोस, ओके?
हमम. मी निघतो, तुम्ही पण आवरा. उभा राहून आमच्याकडे पाहिलं तशी त्याची बॅग पुढं सरकवत विजय म्हणाला, अन्या तू निघ, आमचे अजून दोन पेग होतील. च्यायला बास करा रे, नाहीतर उद्या ऑफिसमध्येपण असे तरंगत राहाल का जसे ॲस्ट्रॉनॉट स्पेसशटलमध्ये तरंगतात. आपली बॅग पाठीवर नीट अडकवत अनिल बाहेर पडला. रात्र बरीच झालेली. त्यातच गर्द काळ्याकुट्ट ढगांनी आसमंत व्यापून टाकलेला. गाडी स्टार्ट करत अनिल आपल्या घरी जायला निघाला. रस्त्यावरची वर्दळही बरीच कमी झालेली होती. ओलसर काळ्या डांबरी रस्त्यावरून त्यांची बाईक सामान्य वेगातच धावत होती. रस्त्याच्या मधले पांढरे पट्टे संथ गतीने मागे पडत चालले. रस्त्याच्या दुतर्फा नगरपालिकेने लावलेल्या झाडांच्या गळून पडलेल्या पानांचा खच पावसाच्या पाण्यासोबत वाहून कडेला साचलेला, तर उजव्या बाजूला असलेल्या खांबावरील दिव्यांच्या पिवळ्या नारंगी प्रकाशात पावसाच्या पाण्याचे किंचितसे धुस्कार हवेतून खाली सरसावत होते. सर्वकाही अगदी स्पष्ट दिसत होते. मुख्य रस्त्यावरून त्यांची बाईक आत कच्च्या रस्त्यावर आली. खडखड खडखड आवाज करत त्या कच्च्या रस्त्यावरून तो जाताना आजूबाजूच्या शांततेला भेदत होता. दुतर्फा गर्द झाडी आणि रातकिड्यांचा किरकिर किरकिर आवाज, त्यातच अधूनमधून टिमटिमणारे काजवे आज रात्रीचे त्याच्या सोबतीला होती. रस्त्याच्या कडेला लांबच्या लांब पसरलेल्या उसाच्या रानाच्या पट्ट्या जरी रात्रीच्या काळोखात दिसत नसल्या तरी रस्ता नेहमीचा असल्यामुळे ओळखीच्या होत्या. मंद वाऱ्यामुळे पोटात गेलेले अल्कोहोल आता आपला परिणाम दाखवू लागले म्हणजे डोकं किंचित जड व्हायला सुरुवात झाली. डोळ्यावर नशेचा अंमल अगदी स्पष्ट जाणवत होता. त्या ओबडधोबड कच्च्या रस्त्यावरून खड्डे चुकवत त्यांची बाईक सामान्य वेगात पुढे सरकत होती की अचानक एका स्त्रीच्या आर्त किंकाळीने रात्रीची ती नीरव शांतता लोप पावली. त्याच सरशी बाजूच्या झाडावर बसून शांत निद्रावस्थेत असलेले एक पाखरू आपल्या पंखांची फडफड करत काळाकुट्ट आसमानात झेपावलेले. आधीच खड्ड्यातून कसरत करत बाईक चालवणाऱ्या अनिलचा त्या आवाजाने गाडीवरचा ताबा सुटला. बाईक खड्ड्यात गेली पण तो सावरला. गाडी तशीच बाजूला थांबवत आवाजाच्या दिशेने पाहू लागला. पण आजूबाजूच्या काळ्याकुट्ट अंधारामुळे काहीच दिसत नव्हतं. त्यानं गाडी सुरू केली तसा तिच्या हेडलाईटचा पिवळसर प्रकाश त्या वाटेवर दूरवर पसरलेला. आजूबाजूच्या परिस्थितीचा कानोसा घेत तो क्षणभर तसाच उभा राहिला. कारण ती किंकाळी त्यानं ऐकली होती, अगदी स्पष्ट.
पण आता कसलीच हालचाल अथवा आवाज येत नव्हता. तशी बाईक गिअरमध्ये टाकत निघू लागला. पण लगेच गाडी जागेवर थांबवली. त्याला कसलीशी चाहूल जाणवत होती. उजव्या बाजूला पसरलेल्या रानातून उसाच्या पात्यांची सळसळ ऐकू येत होती. कोणीतरी धावत येत होतं. उसाच्या शेतातील बांधावरून वेगाने धावत पानांची सळसळ वाढू लागली आणि कोणीतरी त्या रानातून बाहेर पडलं. झपकन! अतिशय वेगात. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात अनिलने पाहिलं. अगदी समोर, जेमतेम 50 एक पावलांवरून एक महिला हुंदके देत रडत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊ लागली. मोकळे सोडलेले काळेभोर केस जे कमरेपर्यंत येत होते आणि अंगावर पांढरी साडी. अनिलनं आपली बाईक सुरू करून तिच्या दिशेने गेला. पण तेवढ्या वेळेत ती डाव्या बाजूला असलेल्या रानातील पायवाटेने आत शिरली. "अहो मॅडम, ऐका." अनिलनं घाईघाईत बाईक थांबवली आणि तोही तिच्यामागे धावत निघाला. लख्ख काळोख असल्याने खिशातून मोबाईल काढून टॉर्च सुरू केला. शेताच्या चिंचोळ्या बांधावर उगवलेलं हिरवंगार गवत, त्यावरून चालताना त्याचे पाय घसरत होते. पण पुन्हा तोल सावरत तो तिच्या मागे जाऊ लागला. एका हातात मोबाईल तर दुसऱ्या हाताने समोर येणारी उसाची खरबरीत पाती बाजूला करत तो साद घालत होता. त्या दाट रानात ती दिसत नव्हती, पण तिचे हुंदके स्पष्ट ऐकू येत होते. तो तसाच मागे चालत त्या महिलेला हाक मारत होता. पण ती काही प्रतिक्रिया देतच नव्हती. अनिल तिचा पाठलाग करत एका किंचित रिकाम्या जागेवर आला. त्याची नजर भिरभिरत होती. कुठे गेली ही? त्याची नजर भिरभिरत होती. कुठे गेली ही? स्वतःशी पुटपुटत तो मोबाईलचा टॉर्च आजूबाजूला फिरवू लागला. तिथंच आसपास लहान-मोठ्या झाडांची गर्दी दिसत होती. गोलाकार कड्याचं पडझड आलेलं बांधकाम आणि त्या कट्ट्याच्या बांधकामाचे दगड उचकटून स्वतःचा डोलारा सांभाळत उभं आंबट चिंचेचं झाड अर्ध्याहून अधिक विहिरीत झुकलेले होते. पण त्याची नजर तिला शोधत होती आणि तशी ती दिसली. काही अंतरावरच म्हणजे 20 एक पावलांवर ती पाठमोरी उभी होती. तिचा स्त्रीदेह तो निहाळतच होता. अगदी शांत. मघाचे हुंदके देत रडणं बंद झालं होतं. मघाचे हुंदके देत रडणं बंद झालं होतं. "अहो, काही प्रॉब्लेम झालाय का? घरी भांडण वगैरे झालं का? " पण ती काहीच बोलत नव्हती. तसा अनिल बोलत तिच्या दिशेने निघाला. "हॅलो, मी तुमच्यासोबत बोलतोय. " पण काहीच उत्तर नाही.
च्यायला, ऐकू येत नाही वाटतं हिला. बडबडत त्यानं मोबाईलचा प्रकाशासह आजूबाजूचा परिसर न्याहाळत पायाखालचे वीतभर उंच गवत तुडवत तो त्या महिलेच्या जवळ पोचला. हात पुढे केला तर तिला स्पर्श करता येईल इतक्या अंतरावर तो आला तशी ती म्हणाली. तिथंच थांब. तसा अनिल जागेवरच थांबला पण न राहवून म्हणाला. तसा अनिल जागेवरच थांबला पण न राहवून म्हणाला. इतक्या रात्री अशा भयाण एकांतात तुम्ही आलाय पण काहीतरी कारण असेल ना? काहीच न बोलता तिनं खाली डाव्या बाजूला मान फिरवली तसा तिचा अर्धवट चेहरा दिसला. खूपच देखणी. अगदी संगमरवरमध्ये कोरलेलं सुंदर निरागस शिल्पच म्हणावं तशी. बारीक कोरलेल्या सुरेख भुवया, थरथरणाऱ्या पापण्यांमधून तिचे रेखीव डोळे अधिकच व्याकुळ भासत होते. सरळ नाक आणि नाजूक गुलाबाच्या कळीसारखे ओठ. वेशीतली ती तरुणी असावी. अनिलची व्याकुळ पुरुषी नजर तिच्या देहावरून अखंड फिरत होती. तिला पाहताच अनिल देहभान विसरून गेला. तिला स्पर्श करण्याचा मोह त्याला आवरेनासा झाला. फक्त एका हाताचंच तर अंतर होतं आणि तसंपण इथं ती एकटीच आहे. पण मनात किंचित भीती होती. म्हणजे तिला नाही आवडलं तर? आणि तिच्या घरच्यांना तिनं सांगितलं तर? तर काय सांगायचं? तर काय सांगायचं? जीव देत होती म्हणून वाचवली. थोडं धाडस करत त्यानं आपला हात पुढं केला तशी ती दोन पाऊलं चालत पुढं गेली. पुढे येऊ नकोस. तिचा गोड आवाज, निस्सीम सौंदर्य आणि पोटात गेलेलं अल्कोहोल या सर्वांच्या संयुगानं तो भान हरपला होता. आता झटकन तिच्यावर झडप घालायची या पावित्र्यात त्यानं दबक्या पावलांनी चालायला सुरुवात केली आणि झटकन तिचा हात पकडला. तिच्या थंडगार हाताच्या स्पर्शाने अनिलच्या अंगावर सर्रकन काटा आला. सांगितलं होतं ना पुढं येऊ नकोस म्हणून. सांगितलं होतं ना पुढं येऊ नकोस म्हणून. एवढे मोजकेच शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडले आणि दुसऱ्याच क्षणी अनपेक्षित घडलं ज्यानं अनिल पुरता हादरून गेला होता. तर मित्रांनो, काय घडलं असेल पुढे? कोण होती ती बाई जी रात्री फिरत होती? अनिलचं काही बरं वाईट तर होणार नाही ना? ते बघूया आपण पुढच्या भागात. तर पुढचा भाग पाहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.